यानंतर शिवसेनेचे झुंजार आमदार आदरणीय सुहास अण्णा कांदे आपल्याला मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज येऊ द्या, शिवसेनेचा आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंद हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा, गुरुवर्य आनंद दिघेंचा. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर या देशातील थोर अशा महापुरुषांना मी नतमस्तक होऊन अभिवादन करतो. आजच्या होऊ घातलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले या शिवसेनेची बुलंद तोप आदरणीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील, आदरणीय गुरुवर्य आमचे झिरवाळ साहेब, तसेच आमदार महोदय आनंदरावजी आंबेडकर साहेब, त्यांच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी दराडे साहेब व व्यासपीठावर पाठीमागं असलेले शिवसेनेच्या सर्व भावी नगरसेवक आणि शिवसेनेच्या रणरागिणी आणि समोर बसलेले सर्व माझे मायबाप जनता आणि माझ्या डाव्या बाजूला असलेल्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनी, खरं तर नाशिककरांना मी आवर्जून सांगेल की नाशिकचा जर विकास करायचा असेल आणि नाशिकचा जर पाठीचा कणा असेल तर ते खातं असेल तर ते नगर विकास खातं आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ह्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने ह्या नाशिकचे नगर विकास मंत्री आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. एखाद्याच्या प्रभागामध्ये गल्लीमध्ये काम करायचं असेल, एखाद्याला स्टेडियम उभारायचं असेल, एखाद्याला एखाद्याच्या प्रभागामध्ये पूल बांधायचा असेल, ज्याला ज्याला प्रभागामध्ये ह्या गोरगरीब मायबाप जनतेचा विकास करायचा असेल, कामगारांच्या अडीअडचणी असेल, नवनवीन कंपन्या आणायच्या असेल, कामगारांना न्याय द्यायचा असेल, माझ्या माता भगिनींचा जे काही 1500 रुपये महिन्याला चालू असेल ते कायमस्वरूपी मरेपर्यंत जर चालू करायचे असेल तर आपला एकच नेता तो म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेब. म्हणून मी आपल्याला सगळ्यांना <clears throat> हात जोडून नतमस्तक होऊन नम्र विनंती करतो. येत्या काळामध्ये अनेक भूलथापा येतील, अनेक खोटे नाटे आश्वासनं येतील, आपल्याला खोटे नाटे आमिष दाखवल्या जातील, परंतु मी आपल्याला हात जोडून माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, तरुणांना विनंती करतो, ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो, सर्वांना विनंती करतो की आता आपल्याला येत्या 15 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. जो कोणी उमेदवार असेल, आपला काही वाद असेल, विवाद असेल उमेदवाराबरोबर, एखाद्या आपल्या घरी मतं मागायला आला नसेल, परंतु मी आपल्याला एकच विनंती करेल की आपण ज्या वेळेस मत टाकायला जाल त्यावेळेस हिंदू सम्राट बाळासाहेबांचा फोटो आपल्या डोळ्यासमोर आणा आणि आदरणीय शिंदे साहेबांना आपल्या डोळ्यासमोर आणा आणि आपल्या नाशिकचा विकास आपल्या डोळ्यासमोर आणा. मग तो ज्येष्ठ नागरिकाचा असेल, तरुणांचा असेल, माता भगिनींचा असेल, वृद्धांचा असेल, सगळ्यांचा असेल, तो विकास डोळ्यापुढे आणा. आणि जेही भांडणं तंडणं असेल, जोही वाद असेल, जोही राग असेल, तो बाजूला ठेवा आणि येत्या 15 तारखेला धनुष्य बाणाच्या समोरचं बटन दाबा आणि प्रचंड बहुमताने एक हाती सत्ता शिंदे साहेबांच्या ताब्यात द्या, अशी या ठिकाणी मी आपल्याला नम्र विनंती करतो. राष्ट्रवादी बरोबरही युती आहे, जिथे जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार असेल तिथेही घड्याळासमोरचं बटन दाबा आणि त्यांना निवडून द्या. आमचे अशोक भाऊ मुतडक हे सुद्धा मैत्रीपूर्ण आपल्या बरोबर आहेत, त्यांची निशाणी पुस्तक आहे. पुस्तकाला मत देणं म्हणजेच धनुष्यबाणाला मत देणं, अशोक भाऊला मत देणं म्हणजेच धनुष्यबाणाला मत देणं, अशोक भाऊला मत देणं म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांना मत देणं, अशोक भाऊला मत देणं म्हणजेच बाळासाहेबांना मत देणं. म्हणून मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो, जे जे मैत्रीपूर्ण लढत असेल त्यांच्या समोरचाही बटन दाबा आणि एका मताने, एका दिलाने, एका विचाराने एकत्र या आणि या धनुष्यबाणाची सत्ता, आपला धनुष्यबाण, बजरंगबलीच्या मंदिरावरचा धनुष्यबाण, हिंदुत्वाचा धनुष्यबाण, हरिभक्त परायणांचा धनुष्यबाण, कीर्तनकाराचा धनुष्यबाण आणि हा भगवा या शिवसेनेचा या नगरपालिकेवर एक हाती फडकवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.